तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका अक्षय. मी चाललोय आज बाळूमामाच्या मेंढरात. तर पाहू शकता घरी आहे, आता आंघोळ वगैरे केली, आवरून वगैरे झालोय. तर हे आपलं गाव आहे. गावात आपलं घर बघू शकता तुम्ही. वातावरण एकदम खट्ट आहे, झाड आहे. पाहू शकता तुम्ही आपली मराठी संस्कृती. व्हिडिओ करायचा म्हणलं की लगेच पदर घेतला डोक्यावर. आजीच दर्शन घेतो आणि आता जातो, मार्गाला लागतो. आजोबा बघा इथं. चला संभाल आहे, कुलदैवत आहे आपलं. पाऊस खूप पडलेला आहे गावात आणि रस्त्यात खड्डा आहेत का खड्ड्यात रस्ता ते काय कळत नाही. आता आम्ही आहे महावीर नगर मध्ये, म्हणजे इथून अं, भेंडवडे एक किलोमीटर आहे इथून. तर अं, आपल्याला जायचं आता पेठ वडगाव किनी वाठारमध्ये. किनी वाठारमध्ये तिथे ट्रॅव्हल्स वगैरे लागतात. ट्रॅव्हल्स पकडून आपल्याला जायचं साताऱ्यात. साताऱ्यात आहे बघा नंबर सात, सात नंबर बघायला आपण सेवेला जाणार आहे आज.
पाप जळली कोटी ग, सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग.
वडगाव मध्ये पोहोचलेलो आपण आता सध्या आबाद चौकात, बाजारपेठ वडगाव. भावांनो बघू शकता वडगाव खतरनाक वडगाव आहे. पेठ वडगाव म्हणून ओळखलं जातंय बाजार.
फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची.
भावांनो आपण आता किनी मध्ये आहे. त्या किनी मध्ये पोहोचलो. इथे आम्हाला जायचं साताऱ्याला. सातारा इथून कमीत कमी किती किलोमीटर आहे सातारा?
शंभर किलोमीटर आहे.
शंभर किलोमीटर आहे सातारा इथून. मग काय शंभर किलोमीटर इथून आता. तर भूक लागल्या, काहीतरी नाश्ता करायचा. आकाशला भूक लागली लय. संभाजी पुढे बसलायच, ताडी बिडी काढून विषय नॉट एकदम. दादांनी गरम गरम वड काढलेला आहेत आता. तर शेवटी म्हणलेलं तसं दूध गाडीला बघूया, हवी मारली या. बघूया आता दूध गाडीवाला किती रुपये म्हणतोय. पावनो ट्रक मध्ये बघू शकता, लय भारी वाटतंय.
तर भावांनो, आता गाडीतून उतरलेलो आहे आम्ही आणि ज्यानं आता बरोबर सातारा इथं समोर बघा सातारा हायवे आहे ह्यो. त्या सातारा हायवेला उतरलेलो आहे. तिथून बरोबर आम्हाला आता गाडी पकडायला लागणार आहे दुसरी बस वगैरे. अं, इथून पंधरा किलोमीटर आहे, आतमध्ये जायचं आहे पंधरा किलोमीटर. या ट्रक मधून आलो आम्ही गोकुळ दूध वगैरे. एक नंबर ड्रायव्हर पण होता.
पोरं मी नव्हती गेली पोरं.
तुम्ही नव्हता गेला? बर बर चालतंय. हाय नव्ह का बरं तुम्हाला?
हा, हाय हाय, बरं आहे.
बर बर चालतंय चालतंय.
पोरं आमची गेली होती बाळा.
चालेल चालेल चालेल. तर आम्ही आता चाललोय बघा सातारा हायवे वरून अं, कोरेगाव एस टी पकडली हा महामंडळ लालपरी. बघू शकता वातावरण पण कट्ट आहे एकदम. दहीवडी.
काळ्या आईची मायेची राखण कर.
तर भावांनो, आता आम्ही कोरेगावला आहे. अं, कोरेगाव स्टँडला आता आम्ही एसटीतून उतरलेलो आहे. आता आम्हाला जायचं आहे दुधी या गावात कोरेगाव वरून. तर अं, कराड गाडी पकडायला लावलेली आहे आम्हाला, म्हणजे रहिमतपूर, रहिमतपूर साईडला जायचं आहे. तर भावांनो, काय इकडं जाम ताप झालेला आहे. दोन तास बसलो होतो तिथं साताऱ्याच्या ब्रिज खाली. आपला मित्र येणार होता तिथं, त्यामुळे मित्र भेटणार होता ना आपल्याला, त्यामुळे बसलो होतो त्याच्यासाठी. नाहीतर आतापर्यंत आपण तळावर पोहोचलो असतो. तर बघू शकता आपण ग्रामपंचायत दुघी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. इथून दोन किलोमीटर चालत जाणार आहे आतमध्ये आम्ही. रस्ता आहे दोन किलोमीटर आतमध्ये मेंढर आहेत, जाणार आहे तिकडे चालत मस्त पैकी. हे बस स्टँड आहे इथं दुघीचं. मस्त भारी वातावरण आहे. जरा ऊन आहे म्हणून थोडं वातावरण आता डाऊन होईल. चांगलं एक नंबर गाव वगैरे मस्त आहे एकदम. पाहूया पुढं. तर भावांनो बघू शकता एका गाडीला हात केलेला आहे, त्या दोघांना पुढे पाठवलेलं आहे आणि मला गाडीवाल्याने एका थांबवलेलं आहे दादाने. तर जातो गाडीवरनी. तर बघू शकता भावांनो त्याचा आनंद. तर भावांनो आता पोचलो आपण बाळूमामांच्या तळावर. बघू शकताय वातावरण एकदम खट्ट आहे. अजून काय मेंढर वगैरे इकडे आलेले नाहीत, मेंढर चरायला गेलेत. पालखीत आहे आणि बसले तिकडं. हे पुजारी, इकडे एक पुजारी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि पुढं
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा सबस्क्राईब.
काय काय काय? सबस्क्राईब, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, असं कर.